सदाशिव, अरे काय झालं? तुझी तब्येत बरी नाही का? चल आपण दवाखान्यात जाऊ. चालणार आहे.
अरे यार काही झालं नाही मला, मला थोडीशी खोकल्याची उबडी आली. तू तू जा यार, तू मला काही नाही झालं.
नाही नाही, तुझी तब्येत बरी नाही मला कळते, चालणार आहे.
अरे माझा माथा भडकावू नको तू. तुला सांगितलं ना मला काही झालं नाही. यार माझं डोकं खराब करू नको.
अरे काय एवढी चिडचिड करताय? कालपासून बघते तुझी चिडचिड खूप वाढली आहे. चलणार आहे, तुझी तब्येत बरी नाही मला कळतं, तू माझं ऐकत का नाही?
अरे तू माझं काय ऐकत नाहीये? दवाखान्यात नाही गेलो तर मरणार नाहीये मी. तू जा यार, तू तुझा दिमाग खराब नको करू.
हे सगळं मला काय नाही माहित, मी नाही ऐकणार.
हे डॉक्टरने रिपोर्ट पाठवलेली आहे.
जी साहेब.
तुला बोन टीबी झालेली आहे आणि शेवटची स्टेप आहे. जरा तब्येतीकडे लक्ष दे. हे डॉक्टरची रिपोर्ट वाच. शेवटची स्टेप आहे, बोन टीबी झालेली आहे तुला. डॉक्टरची रिपोर्ट वाच.
राधा, राधा मला टीबी झाली का? म्हणजे म्हणजे आता आता मी मरणार आहे का?
नाही, तुला काय नाही होणार.
पण मी मेल्यावर माझ्या संकेत बाळाचं कसं होईल?
अरे मी आहे ना, तुला काय नाही होणार. नाही सदाशिव, अरे तुला काहीच नाही होणार.
माझ्या संकेतचं कसं होईल?
मी आहे ना, तू आराम कर, आराम कर, तुला काहीच नाही होणार.
सदाशिवचं घर हेच का? पण सदाशिव?
हो, पण तुम्ही कोण?
मी मी कोमल. मी तारुण्यात एक चूक केली. ती चूक मी कचरा कुंडीत फेकून दिली. नियतीने आमच्यावर सूड उगवला. माझं मातृत्वाचं स्वप्न पूर्ण नाही होऊ शकत. मला मला माहित झालं माझा मुलगा इथे आहे. मला त्याला पाहायचं आहे, मला त्याला पाहायचं आहे. मला माझं बाळ द्यावं.
अगं नीच कुलटा, आता तुला तुझ्या बाळाची आठवण झाली, आता तुझी ममता जागी झाली, आता तुझ्या हृदयाला पाझर फुटला. अगं तेव्हा कुठे गेली ती तुझी ममता? तेव्हा कुठे गेला तर तुझं हे दगडी मन? जेव्हा तू तुझ्या स्वतःच्या हाताने तुझ्या मुलाला ते कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर फेकून दिलं तेव्हा तुझे हात थरथरले नाही का गं? चल चल तेव्हा इकडनं.
हे बघा, हे बघा, नाही म्हणू नका. अहो, मला माझं बाळ हवंय हो. मला प्रायश्चित करायचं आहे. शि मला शिव्या द्या, शाप द्या, पण प्लीज मला नाही म्हणू नका. मला माझं बाळ परत द्या हो, मला माझं बाळ परत द्या.
तुला तुझं बाळ हवंय? बाळ हवंय ना? अगं मग ह्या सदाशिवचं काय? गेली दहा वर्ष स्वतःचं रक्ताचं पाणी करून आता त्या मुलाला सांभाळत आहे आणि आली मोठी बाळ मागायला. चल निघ इकडनं.
नाही नाही, सदाशिव, सदाशिव, तुला हवे तितके पैसे देते. बोल सदाशिव, किती पैसे हवे तुला? एक लाख, दोन लाख, पाच लाख, पन्नास लाख. बोल सदाशिव, किती पैसे हवे तुला?
अरे चुप!
पैसा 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 पैसा. काय तुझ्या पैशामुळे गेलेली वेळ परत येणार आहे? बोल ना, काय तुझ्या पैशाने गेलेली वेळ परत येणार आहे का? ए दादा, या बाईला सांग इथून जायला, म्हणावं माझं माथा भडकावू नको.
सदा
अरे जा.
अगं ए बाई, तुला लाज लज्जा काय शरम आहे की नाही? चल निघ.
नाही मला
निघ म्हणते ना. मला हात सोड दे.
म्हणजे मला मला टीबी झाली. म्हणजे मी मी आता मी आता मरणार आहे तर. पण पण मी मेल्यावर माझ्या संकेत बाळाचं कसं होईल? माझ्या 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 संकेतला तर मला खूप शिकवायचं होत, त्याला मोठा माणूस बनवायचं होतं, त्याला साहेब बनवायचं होतं, साहेब. पण नाही सदाशिव, सदाशिव, अरे तू तर काही दिवसांचा सोबती आहेस, तू तर मरणार आहेस आणि तुझं संकेत बाळ जर तुझ्यासोबत राहिला तर त्याच त्याच आयुष्य करपून जायचं. नाही सदाशिव, संकेतचं आयुष्य घडवायचं असेल तर त्याला त्याच्या आई वडिलांकडेच पाठवावं लागेल. संकेत बाळ जर त्याच्या आई वडिलांकडे गेला तर तेव्हा त्याचं आयुष्य घडेल. माझा संकेत साहेब बनेल, साहेब. मी जर म्हटलं संकेतला की बाळा बाळा जा, तू तुझ्या आई वडिलांकडे जा, तर तो माझं नाही ऐकायचं. मग त्यासाठी त्यासाठी मला संकेतच्या नजरेतून उतरावं लागेल. हा सदाशिव, तुला संकेतच्या नजरेत स्वतःला वाईट ठरवावं लागेल.
तेव्हाच तुझा संकेत तुझ्यापासून दूर जाईल, तेव्हाच माझ्या संकेताचं आयुष्य जडेल. मी मी- मी जाणार, मी पाठवणार माझ्या संकेत. मी उतरेन त्याची.